हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखी एका सेशनमध्ये. कालच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण स्पर्धा परीक्षा गणित या विषयाशी संबंधित परिमेय संख्या या घटकावर आधारित काही उदाहरणं सोडवली होती. ती उदाहरणं सोडवत असताना कोणकोणत्या गणितीय tricks आपण वापरू शकतो तेही पाहिलं होतं. आज आपण तिथून पुढे सेशन कंटिन्यू करूया. तर सुरुवातीला काल आपण ही बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे परिमेय संख्यांच्या बाबतीत, त्या म्हणजे संख्यांचे प्रकार आणि मग त्या परिमेय संख्यांचे काही गुणधर्म किंवा त्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कसा करायचा, तर तो इंट्रोडक्शन मध्ये आपण पाहिला होता. त्याच्यानंतर काही अशी पद्धतीची उदाहरणं आपण सोडवून घेतली होती. जर हा सेशन आज तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर पुन्हा एकदा त्या सेशनमधली उदाहरणं पहा, त्यामध्ये tricks तुम्हाला नक्की परीक्षेला उपयोगी पडतील. आता आज इथून पुढे प्रश्न क्रमांक सात पासून पुढे कंटिन्यू करूया. पुढचा प्रश्न असा आहे की वजा एक छेद दोन, वजा एक छेद आठ, वजा एक छेद तीन आणि वजा एक छेद चार यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? इथं आपल्या सर्वात मोठी संख्या ठरवायची आहे आणि या सर्व संख्या ज्या दिलेल्या आहेत त्या ऋण संख्या आहेत. त्यामुळं एक लक्षात घ्यायचं आपण की ऋण संख्या ज्या वेळेला आपल्याला दिलेल्या असतात त्यावेळेला क्रमसंबंध बदलतो. म्हणजे समजा चार आणि पाच ह्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत तर आपण ह्यावर लगेच सांगू शकतो की चार ही संख्या पाच पेक्षा लहान आहे किंवा पाच ही संख्या चार पेक्षा मोठी आहे. पण हेच ऋण चार आणि ऋण पाच जर केलं तर मात्र क्रमसंबंध नेमका उलटा होतो. म्हणजे इथं ऋण चार ही संख्या ऋण पाच पेक्षा मोठी आहे. कारण संख्या रेषेवर जसं आपण डावीकडे जातो, समजा ही संख्या रेषा असेल तर या संख्या रेषेमध्ये मध्ये शून्य, उजव्या बाजूला सर्व धन संख्या आहेत आणि डाव्या बाजूला सर्व ऋण संख्या आहेत. जसं आपण डावीकडे जाऊ तस तशा संख्या लहान लहान होत जातात आणि जसं उजवीकडे जाऊ तस तशा संख्या मोठ्या होत जातात. तर हा बेसिक गुणधर्म इथं आपल्याला ह्या प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी वापरायचा आहे. आता ह्याच्या ह्यामधली सगळ्यात मोठी संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर इथं एक ट्रिक आपण वापरू शकतो. नाहीतर जर ट्रिक ती माहिती नसेल तर आपण काय करणार की एक छेद दोन याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करणार, ते शून्य पॉईंट पाच येईल. त्यानंतर एक छेद आठ याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करणार, असं प्रत्येक संख्येचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करणार आणि मग आपण ठरवणार की यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती. पण त्याच्यापेक्षा ह्या सर्व संख्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर एक लक्षात येईल की या सर्व संख्यांचा अंश समान आहे. काल अशा पद्धतीचे एक उदाहरण आपण सोडवलं होतं ज्याच्यामध्ये छेद समान आहे. तर त्या छेद समान असणाऱ्या उदाहरणामध्ये आपण असा निकष लावला होता की जर सर्व संख्यांचा छेद समान असेल तर जो अंश मोठा ती संख्या मोठी. आता इथं छेद समान नाहीये पण अंश समान आहे. मग अंश जर समान असेल तर त्याच्यासाठी एक नियम आपण असा वापरायचा किंवा एक सूत्र म्हणूया असं वापरायचं की जर सर्व संख्यांचा अंश समान असेल तर ज्याचा छेद सर्वात मोठा ती संख्या सर्वात लहान, हा उलट क्रम लक्षात ठेवा. म्हणजे जर सर्व संख्यांचे अंश समान असतील तर छेद ज्याचा मोठा असेल ती संख्या लहान असते. तर हे लक्षात ठेवायचं. आता इथं ह्या सूत्रामध्ये किंवा ह्या उदाहरणामध्ये आपण थोडा वेळ ऋणसंख्या विसरून जाऊया आणि संख्या घेऊया एक छेद दोन, एक छेद आठ, एक छेद तीन आणि एक छेद चार. आता आपल्याला सर्वात मोठी संख्या शोधायची आहे. मग आता ह्यामध्ये सर्व संख्यांचे अंश समान आहेत, मग छेद सर्वात मोठा कोणता आहे तर आठ. म्हणजे ही जी संख्या आहे ती सर्वात लहान संख्या आपल्याला मिळाली, म्हणजे एक छेद आठ ही सर्वात लहान संख्या मिळाली. आणि एक लक्षात घ्या, इथं आपण ऋणचिन्हाचा विचार केलेला नाही. आता जी संख्या सर्वात लहान असेल आणि आता सर्व संख्यांना जर आपण ऋणसंख्या ऋणचिन्ह जर दिलं तर जी लहान संख्या आहे ती आता सर्वात मोठी होईल, कारण आपण ऋण ऋणचिन्ह आता दिलेलं आहे. याचा अर्थ फक्त एक छेद आठ जर असेल तर ती सर्वात लहान, पण ऋण एक छेद आठ ही सर्वात मोठी संख्या झाली. म्हणजे या चार संख्यांपैकी वजा एक छेद तीन, वजा एक छेद दोन, वजा एक छेद आठ आणि वजा एक छेद चार यापैकी वजा एक छेद आठ ही सर्वात मोठी संख्या झाली. तर अशा पद्धतीने काय होईल आपल्याला कन्फ्यूज करणारे प्रश्न असतात, पण आपण इथं बेसिक लक्षात ठेवायचं की इथं सूत्र आपण हे वापरलं की जर अंश समान असेल तर ज्या संख्येचा छेद मोठा, सर्वात मोठा, ती संख्या सर्वात लहान, आणि उलट ज्या संख्येचा छेद सर्वात लहान ती संख्या मोठी. पण इथं ऋणचिन्हाचा विचार असल्यामुळं आपलं उत्तर इथं बदललं, म्हणजे एक छेद आठ ही लहान संख्या आहे पण ऋण एक छेद आठ ही सर्वात मोठी संख्या झाली. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं ऋण एक छेद आठ. ठीक आहे, पुढचा प्रश्न, बावीस छेद तीन या परिमेय संख्येच्या लगतचा मोठा पूर्णांक येण्यासाठी त्यात पुढीलपैकी कोणती संख्या मिळवावी? दोन छेद तीन, एक छेद तीन, एक छेद सहा की एक छेद पाच. तर ह्या पद्धतीचं उदाहरण सोडवायला आपल्याला कॅल्क्युलेशन थोडंसं फास्ट असावं लागेल. एक समजून घेऊया, इथं आपल्याला लगतचा पूर्णांक पाहिजे आणि बावीस छेद सात, बावीस छेद तीन ही परिमेय संख्या आहे. मग पूर्णांक संख्या म्हणजेच काय? मग पूर्णांक संख्या परिमेय संख्या नसते का? तर असते. म्हणजे समजा बावीस ही एकच संख्या घेतली, ही पूर्णांक संख्या, मग ही परिमेय संख्या नाही का? आहे, कारण बावीसचा छेद ज्यावेळेला दिलेला नसतो त्यावेळेला तो एक असतो. म्हणजे प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असतेच. पण आपल्याला पूर्णांक संख्या पाहिजे याचा अर्थ आपल्याला अशी संख्या पाहिजे ज्याच्यात छेद असेल एक. मग आता ह्या बावीस छेद तीन मध्ये ह्या चार पैकी म्हणजे दोन छेद तीन, एक छेद तीन, एक छेद सहा आणि एक छेद पाच यापैकी कोणती संख्या मिळवली तर छेद एक येईल असा प्रश्न आहे. मग एक एक आपण मिळवत जाऊया, पटपट कॅल्क्युलेशन करूया. पहिल्या संख्येमध्ये पहिली संख्या दोन छेद तीन ती जर मिळवली, इथं छेद समान आहे त्यामुळे फक्त अंशांची आपल्याला बेरीज करायची. बावीस अधिक दोन म्हणजेच चोवीस छेद तीन. इथं तीन भाग जाईल, तीन एके तीन, तीन आठे चोवीस, आठ छेद एक म्हणजेच आठ, म्हणजे आठ ही पूर्णांक संख्या मिळाली. याचा अर्थ पहिली संख्या दोन छेद तीन ही बावीस छेद तीन मध्ये जर आपण मिळवली तर आपल्याला पूर्णांक संख्या मिळणार आहे. आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे, त्यामुळे पुढे चेक करत बसायची गरज नाही. हेच जर पहिलं उत्तर नसतं तर दुसरी आपण संख्या मिळवून पाहिली असती, मग तिसरी मिळवून पाहिली असती, पण इथं पहिल्याच ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं. तर मग कधी कधी पहिल्याच पर्याय आपलं उत्तर असू शकत नाही, दुसरा तिसरा चौथाही असू शकतो. मग त्यावेळेला हे कॅल्क्युलेशन आपण फास्ट करायचं. कधी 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 आपण हे कॅल्क्युलेशन न मांडता सुद्धा किंवा न लिहिता सुद्धा करू शकतो. म्हणजे आपण असा विचार करू शकतो की बावीस छेद तीन आणि दोन छेद तीन यांच्यामध्ये छेद समान आहे, तो छेद एकदाच लिहूया आणि अंशांची फक्त बेरीज करायची. बावीस अधिक दोन डायरेक्टली इथे चोवीस लिहायचं, इथे हे असं मांडत सुद्धा बसायची गरज नाही. मग आपल्या पटकन लक्षात येतं की तीन चोवीसला आठ, चोवीसला भाग जातोय आठचा, म्हणजे पूर्णांक संख्या मिळाली. म्हणजे हे आपण जे आपण लिहिले आता हे आपण मी एक्सप्लेन करत असताना तुम्हाला समजावं म्हणून हे लिहिलेलं आहे. परीक्षेमध्ये हे आपण अवॉइड करू शकतो आणि तोंडी बेरीज करून सुद्धा आपल्याला कळतं की चोवीसला तीन भाग जातो म्हणजे पूर्णांक संख्याच मिळणार. तर अशा पद्धतीनं फास्ट कॅल्क्युलेशन आपण करू शकतो किंवा ह्या ज्या कॅल्क्युलेशनच्या tricks आहेत त्या वापरू शकतो. आणि हे कधी वापरू शकतो आपण, जर आपल्याला अशी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवण्याची सवय असेल तर किंवा सराव असेल तर. तर मग अशी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, जिथून कुठून तुम्हाला ही उदाहरणं सोडवायला मिळतील तिथून सोडवा. जेवढी जास्त प्रॅक्टिस तेवढं लवकर उत्तर. हा अगदी सोपा नियम आहे स्पर्धा परीक्षेत. पुढचा प्रश्न, चाळीस छेद तेरा या परिमेय संख्येमागील पूर्णांक संख्या येण्यासाठी तिच्यातून कोणती संख्या वजा करावी लागेल? मगाचा प्रश्न बावीस छेद तीनच्या पुढची संख्या मिळवायला कोणती संख्या मिळवावी लागेल असा प्रश्न होता. आता चाळीस छेद तेरा ही संख्या आपल्याला दिलेली आहे आणि याच्या मागची पूर्णांक संख्या आपल्याला पाहिजे. मग याच्या मागची पूर्णांक संख्या जर मिळवायची असेल तर याच्यातून ही संख्या वजा करायची. मग पहिलं एक दोन तीन चार या सर्व संख्या वजा करून बघूया. पहिली संख्या तीन छेद सव्वीस. मागच्या उदाहरणामध्ये एक होतं की पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा छेद समान होता तीन, इथं मात्र छेद समान नाही, मग छेद समान करून घ्यावं लागेल. नाहीतर डिरेक्टली तुम्ही चाळीस वजा तीन बरोबर सदतीस असं उत्तर काढलं तर ते कदाचित चुकणार आहे. त्यामुळं छेद समान असेल तरच आपण अंशांची बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. अगदी बेसिक नियम हा गणितामधला. मग इथं पहिल्या संख्येचा छेद तेरा आहे, सव्वीस करायचं आपल्याला तरच मग छेद समान होतील. मग तेराला किती गुणावं लागेल तर दोन. मग फक्त छेदाला गुणून चालणार नाही, अंशाला सुद्धा गुणावं लागेल. अंशाला सुद्धा गुणूया दोन, चाळीस गुणिले दोन उत्तर मिळेल ऐंशी. आता छेद समान झालेले आहेत त्यामुळे आपण डिरेक्टली अंशांची वजाबाकी करू शकतो, म्हणजे ऐंशी वजा तीन छेद सव्वीस. मग ऐंशी वजा तीन म्हणजेच सत्याहत्तर.
आणि सत्याहत्तर छेद सव्वीस, सत्याहत्तरला सव्वीस न भाग जात नाही, म्हणजे पूर्ण भाग जात नसेल तर ती पूर्णांक संख्या येणारच नाही, याचं दशांश अपूर्णांक काहीतरी उत्तर येणार आहे. त्यामुळे पहिला पर्याय हे आपलं उत्तर नाही. मग दुसरा पर्याय बघूया, चाळीस छेद तेरा वजा एक छेद तेरा. इथं आता छेद समानच आहे, त्यामुळं इथं छेद समान करण्याची गरज नाही, तेरा आहे तशी लिहूया. चाळीस वजा एक, सरळ वजाबाकी करूया यांची, एकोणचाळीस येईल. आणि आता आपल्याला लक्षात येईल की एकोणचाळीस तेराच्या पाढ्यामध्ये आहेत, त्यामुळे जे काही उत्तर येणार आहे ते उत्तर महत्त्वाचं नाहीच आहे आपल्याला, आपल्याला फक्त ती पूर्णांक संख्या येणार आहे का एवढाच प्रश्न आहे. तरी सुद्धा तेरा एके तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस, तीन छेद एक म्हणजेच तीन ही पूर्णांक संख्या मिळाली. म्हणजे चाळीस छेद तेरा मधून एक छेद तेरा जर वजा केले तर आपल्याला पूर्णांक संख्या मिळते आणि ती त्याच्या मागची पूर्णांक संख्या, कारण आपण वजाबाकी केली. मग आता हा पर्याय जो आहे एक छेद तेरा तो पर्याय क्रमांक दोन आहे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तरी अशा पद्धतीचे प्रश्न असतात. जर आपलं प्रॅक्टिस आपली असेल तर या पद्धतीचे प्रश्न सुद्धा आपण सोडवू शकतो. पुढचा एक प्रश्न पुन्हा एकदा बैजिक राशीवर आधारित. त्याच्यामध्ये संख्या दिलेल्या आहेत, परिमेय संख्या, काही धन आहेत काही ऋण आहेत, त्यांची बेरीज आणि गुणाकार आहे, आणि मग ह्या सर्वांचं उत्तर काय येईल असा प्रश्न आहे. वजा एक, सात, वजा सात की एक. म्हणजे सरळ पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. लिहून घेत असताना चार छेद सात ही पहिली संख्या आहे तशीच लिहून घेऊया, त्यात काही बदल करण्याची गरज नाही. आता इथं अधिक आणि इथं वजा आहे, अधिक वजा हे वजा होतं, हे धनचिन्ह आपण काढूनच टाकूया आणि हे ऋणचिन्ह इथं लिहूया. मग इथं शिल्लक राहील अकरा छेद सात, हा कंसामध्ये गुणिले हे वजा सातचं काहीच करता येणार नाही, ते तसंच ठेवूया. आता गणितामधला बेसिक नियम सगळ्यात पहिल्यांदा कंस सोडवायचा आणि मगच गुणाकार. म्हणजे पहिल्यांदा कंस सोडून घेऊया. त्यांचा आता छेद समान आहे त्यामुळे तो एकदाच लिहू सात, आणि छेद समान असल्यामुळं अंशांची वजाबाकी म्हणजे चार वजा अकरा गुणिले वजा सात. आता इथं अंशात आणि छेदात सात आहेत तर त्या सातला सात निघून जाईल, चार वजा अकरा म्हणजेच वजा सात मिळेल गुणिले, आता इथे वजा सात अंशामध्ये आहे तिथे सातला एकचा भाग लागला म्हणजे इथं एक हे जरी मिळालं असलं तरी चुकून आपण ते ऋणचिन्ह विसरू शकतो, तर ते विसरायचं नाही, वजा एक, कारण ते जर विसरलं आपण तर उत्तर आपल्याला चुकीचं मिळतं. आता इथे दोन ऋणसंख्या आहेत आणि दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धनसंख्या मिळते, सात गुणिले एक म्हणजेच सात. याचा अर्थ या सर्व बैजिक जे राशी आहे, एक्सप्रेशन आहे, जे अल्जेब्रिक एक्सप्रेशन, त्या सगळ्यांचा गुणाकार बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार सात, पर्याय क्रमांक दोन. आता मगाशी जे मी म्हणलं की हे जर ऋणचिन्ह आपण विसरलं असतं तर मग आपण इथं एक घेतलं असतं, वजा सात गुणिले एक उत्तर आपण वजा सात काढलं असतं. पर्याय क्रमांक तीन आपल्याला वजा सात दिसतो, जे जे उत्तर आपलं चुकलं असतं. त्यामुळं हे ऋणचिन्ह घ्यायला विसरायचं नाही. अशा पद्धतीचे जे कॉम्प्लिकेटेड कॅल्क्युलेशन्स असतात तर त्याच्यामध्ये ह्या ऋणसंख्या मुद्दाम दिलेल्या असतात, जेणेकरून कॅल्क्युलेशन करत असताना किंवा भाग घालवत असताना, बेरीज वजाबाकी करत असताना ते ऋणचिन्ह आपण विसरावं आणि उत्तर आपल्याला वेगळंच मिळावं आणि तोच पर्याय त्याच्याच पुढचा असतो. त्यामुळे असं कन्फ्युजिंग पर्याय सुद्धा असतात, त्यामुळे बारकाईने विचार करून आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पुन्हा एकदा एक बैजिक राशी आपल्याला दिलेली आहे, ज्याच्यामध्ये वजा एकावन्न छेद पंच्याऐंशी अधिक वजा एकशे दोन छेद पंच्याऐंशी भागिले पंचवीस छेद एकशे पंचवीस बरोबर किती असा प्रश्न विचारला. मागच्या उदाहरणाच्या तुलनेमध्ये ह्या उदाहरणामध्ये संख्या थोड्याशा मोठ्या आहेत, पण घाबरून जायचं कारण नाही, कारण आपल्याला पहिल्या दोन संख्यांमध्ये छेद समान दिसत आहेत. याचा अर्थ हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर काहीतरी सोपीच संख्या आपल्याला मिळणार, कारण उत्तरावरून आपल्याला स्पष्ट दिसते की उत्तर खूप कॉम्प्लिकेटेड नाही आहे. वजा एक छेद नऊ, एक छेद नऊ, नऊ किंवा वजा नऊ अशीच आहे. त्यामुळं ते आपण उदाहरण सोडवायला घ्यायचं सरळ, वजा एकावन्न छेद पंच्याऐंशी. आता हे सुद्धा मी डिटेलमध्ये इथं तुम्हाला सांगतोय समजावं म्हणून, परीक्षेमध्ये एवढं डिटेल करण्याची गरज नाही, आपण शॉर्टमध्ये ते सोडवू शकतो. फक्त ते सोडवत असताना एखादं चिन्ह राहू नये याची काळजी घ्यायची. मध्ये चिन्ह अधिक आहे आणि पुढची जी संख्या त्याचं चिन्ह वजा आहे, त्यामुळे हे अधिक वजा वजा होईल, ते इथं वजा चिन्ह आपण देऊया, म्हणजे अधिकच्या ऐवजी वजा चिन्ह देऊ. आता हे वजा एकशे दोनचं वजा चिन्ह घेतलेलं आहे, म्हणजे इथे शिल्लक राहील एकशे दोन छेद पंच्याऐंशी, हे कंसामध्ये ठेवू. आता पुन्हा इथं भागाकाराचं चिन्ह आहे, त्याचं रूपांतर आपण गुणाकारामध्ये करूया, तरच अंश आणि छेद यांच्यामध्ये संख्या आपण घालवू शकतो. मग पंचवीस छेद वजा एकशे पंचवीस याचा जर व्यस्त केला, कारण आपण भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये केले म्हणजे पुढची जी संख्या आहे त्याचा व्यस्त करायचा, म्हणजे पंचवीस छेद वजा एकशे पंचवीस याचं होईल वजा एकशे पंचवीस छेद पंचवीस. आता पहिल्यांदा कंस सोडूया, कंसामध्ये छेद समान आहे तो एकदाच लिहूया पंच्याऐंशी, आणि अंशामध्ये ज्या दोन संख्या आहेत त्या दोन्ही ऋण संख्या आहेत, म्हणजे इथं होईल वजा एक्कावन्न वजा एकशे दोन गुणिले वजा एकशे पंचवीस छेद पंचवीस, हे आहे तसंच. पहिल्या कंसामध्ये दोन्ही संख्या अंशात ऋण आहेत, त्यामुळे त्यांची बेरीज करून त्याला ऋण संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे एकशे दोन आणि एकशे एक्कावन्न, उत्तर मिळेल वजा एकशे त्रेपन्न छेद पंच्याऐंशी गुणिले इथं संख्या आहेत. आता इथं आपण भाग सुद्धा घालवू शकतो, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस पाच सव्वाशे, उत्तर मिळेल वजा पाच छेद एक म्हणजेच वजा पाच, बरोबर. आता वजा एकशे त्रेपन्न आणि पंच्याऐंशी या दोन्ही संख्या सतराच्या पाड्यातल्या, त्यामुळे सतरा ला भाग जाईल, सतरा पाचशे पंच्याऐंशी आणि सतरा नवे एकशे त्रेपन्न, म्हणजे इथं संख्या मिळेल वजा नऊ छेद पाच गुणिले वजा पाच. तर अंशामध्ये आणि छेदामध्ये पाचला पाच निघून जातील, एकचा भाग जाईल. आता आपण हे पटकन विसरतो की पाच न पाचला भाग घालवल्यानंतर ही संख्या पूर्ण नाहीशी झाली असा विचार करतो आणि उत्तर फक्त वजा नऊ पाहतो, पण तसं नाही. कारण इथे एकचा भाग घालवल्यानंतर हे ऋणचिन्ह विसरायचं नाही, ऋणचिन्ह कुठंच गेलेलं नाही, ते वजा एक आहेच. मग वजा एक गुणिले वजा नऊ, दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धनसंख्या मिळते, मग नऊ गुणिले एक म्हणजेच नऊ मिळेल. याचा अर्थ या प्रश्नाचं उत्तर येतं नऊ, वजा नऊ नाही, कारण वजा नऊ सुद्धा पर्याय इथं आपल्याला दिसतोय. पण अचूक उत्तर आहे नऊ, पर्याय क्रमांक तीन. तर हे एक या पद्धतीचं उदाहरण. आता आणखी एक उदाहरण घेऊया याच पद्धतीचं, बैजिक राशींवर आधारित. पुढचं उदाहरण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्या कंसामध्ये तीन संख्या दिलीत, परिमेय संख्या एक छेद दोन, दोन छेद तीन आणि तीन छेद चार, त्यांची बेरीज करायची आहे आणि भागिले तेवीस छेद बारा असा आपल्याला प्रश्न दिला आहे. तर त्याचं उत्तर किती येईल असं विचारलं. मग पहिल्यांदा हा कंस आपल्याला सोडवायचा असतो, तो कंस पहिल्यांदा लिहून घेऊया आपण. एक छेद दोन अधिक दोन छेद तीन अधिक तीन छेद चार, आणि हे भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करूया, म्हणजे पुढची जी संख्या आहे त्याचा व्यस्त घेऊ, म्हणजे तेवीस छेद बारा, भागाकार नाही सॉरी वजाबाकी, इथं वजाबाकी हे एवढं लक्षात ठेवा. हे वजाबाकी असल्यामुळे हे वजाबाकी चिन्ह तसंच ठेवूया, तेवीस छेद बारा. आता पहिल्यांदा आपल्याला हा कंस सोडवावा लागेल. कंस जर सोडवायचा असेल तर छेद पहा, प्रत्येकाचा छेद वेगवेगळा आहे. छेद वेगळा असेल तर आपण अंशांची बेरीज करू शकत नाही. जर अंशांची बेरीज करायची असेल आपल्याला तर छेद समान असलाच पाहिजे. मग इथं दोन, तीन आणि चार ह्या संख्या छेदामध्ये आहेत, त्या सर्वांचा लसावी आपण घेऊया, तो येतो बारा. मग ह्या प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये आपल्याला बारा आणायचं आहे. मग ते आपण कॅल्क्युलेशन थोडंसं फास्ट करूया की छेदामध्ये इथं दोनच्या ठिकाणी मला बारा पाहिजे असेल तर किती गुणावं लागेल, तर सहा. सहा गुणिले दोन बारा. मग त्याच सहा अंशाला सुद्धा गुणायचं, मग सहा गुणिले एक म्हणजेच सहा, एक छेद दोन याचाच अर्थ सहा छेद बारा अधिक दोन छेद तीन, इथं तीन आहे, तीनच्या ठिकाणी मला पाहिजे बारा, मग बारा पाहिजे असेल तर तीनला किती गुणावं लागेल, चार. मग तीनला जर चार न गुणलं तर छेदामध्ये बारा मिळतील, मग त्या चार नच अंशाला गुणायचं, म्हणजे चार गुणिले दोन म्हणजेच आठ. म्हणजे इथं आपण कॅल्क्युलेशन थोडंसं असं फास्ट करू शकतो. तिसऱ्या संख्येमध्ये छेद आहे चार, चारच्या ठिकाणी पाहिजे बारा, मग किती न गुणावं लागेल तर तीन, मग त्या छेदाला तीन न गुणूया, चार गुणिले तीन बारा मिळेल. छेदाला तीन न गुणलं तर अंशाला सुद्धा तीन न गुणायचं, अंशात आहे तीन, तीन गुणिले तीन नऊ, वजा तेवीस छेद बारा. आता कंसामधले ह्या तीन ज्या संख्या आहेत त्या सर्वांचे छेद समान आहेत, तो एकदाच लिहूया बारा.
आणि आता छेद समान असल्यामुळे अंशांची बेरीज करू शकतो. सहा अधिक आठ अधिक नऊ, सहा आणि आठ चौदा आणि नऊ तेवीस, वजा तेवीस छेद बारा. तेवीस छेद बारा मधून तेवीस छेद बारा वजा करायचे, उत्तर मिळेल शून्य. शून्य हा पर्याय आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक दोन मध्ये, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर हे अशा पद्धतीची काही उदाहरणं आहेत ज्याच्यावर परिमेय संख्यांच्यावर ह्या ज्या मूलभूत गणितीय क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तर त्या करून आपल्याला ह्या प्रश्नाचे उत्तर मिळवावे लागतात. फक्त तिथं थोडंसं आपल्याला कॅल्क्युलेशन करत असताना फास्ट करावं लागतं आणि ऋणचिन्ह जर असेल तर त्याचा व्यवस्थित विचार करून उत्तर ठरवावं लागतं, कारण दिलेल्या चार पर्यायामध्ये एकमेकाशी मिळती जुळती असे पर्याय असतात, तिथं आपण कन्फ्युज होऊ शकतो. तर अशा जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करा. हा सेशन आपण इथंच थांबूया. हा टॉपिक आपला इथं संपतोय, परिमेय संख्या. पुढच्या सेशनमध्ये आपण दुसरा एखादा टॉपिक घेऊया. तर हा सेशन आपण इथं थांबूया. Thank you.